प्रिय मित्रांनो, काही लोक विचारतात की तुमचे मिशनरी हे खेड्यापाड्यामध्ये का जातात? हो माझ्या प्रिय मित्रांनो, आमचे लोक किंवा मिशनरी हे खेड्यापाड्यात जातात आणि स्लममध्ये किंवा झोपडपट्टीमध्ये सुद्धा जाऊन राहतात. ह्याला कारण की त्या ठिकाणी असलेले गोरगरीब लोक ह्यांना कधी संधी मिळालेली नाही आणि म्हणून त्यांना शिक्षण आणि विशेषतः सामाजिक जीवनाचं स्थान त्यांचं उंचवावं म्हणून त्यांना शिक्षण देण्यासाठी त्या ठिकाणी ते जातात आणि विशेषतः त्यांना आत्मविश्वास निर्माण करून, त्याच्यामध्ये धैर्य निर्माण करून, तेही देखील बुद्धिमान आहेत आणि ते करू शकतात ह्या अनुषंगाने त्यांच्यामध्ये एक नवी जागृती आणि नवी प्रेरणा निर्माण करण्यासाठी आमचे गुरु त्या खेड्यापाड्यात जाऊन त्यांच्यामध्ये राहून त्यांना तेथूनच कसं त्यांना त्यांचं जीवन उंचवता येईल ह्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतात.